नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. आनंदाची बातमी, यंदा चारही महिने वरुण राजा प्रसन्न, सरासरीहून अधिक पावसाचा IMDचा अंदाज. मान्सून दारात, पेरणी कशी करायची? कर्जमाफी अभावी शेतकऱ्यांच्या अडचणी वाढल्या. अवकाळी पावसाने अहिल्यानगरमध्ये कांद्याचे नुकसान. परभणीत 5,23,000 हेक्टरवर खरीप पेरणी प्रस्तावित. कृषी विभागाची खत पुरवठादारांवर नजर राहणार, कृषी विभागाचं आव्हान. शेतकऱ्यांना कर्जमुक्तीची प्रतीक्षा. शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत जाऊन योजनेचा लाभ द्या, पालकमंत्री आबिटकरांच्या सूचना. रिसोडमध्ये हळद लागवड क्षेत्र वाढणार. खताच्या लिंकिंगबाबत कंपन्यांवरही कारवाई करावी, अंबादास दानवे. सोन्याच्या किमतीत घट, लगनसराईत ग्राहकांना दिलासा. पुणे जिल्ह्यात वादळी पावसाची हजेरी. नाशिक जिल्ह्यात पावसाचे थैमान. नांदेडमधील 337 गावांना पुराचा संभाव्य धोका. सोलापूर जिल्ह्यातील 26 गावांना 32 टँकरद्वारे पाणीपुरवठा. खानदेशात वादळी पावसामुळे नुकसान सुरूच. शेतकरी कर्जमाफीवरून राजू शेट्टींची सरकारवर टीका, निवडणुकीत आश्वासन देऊन पूर्ण केले नाही. कापूस लागवडीची तयारी, क्षेत्रात मोठी घट होणार. राज्य मंत्रिमंडळ बैठकीत 6 निर्णय, कृत्रिम वाळू धोरणाला दिली मान्यता. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.